श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने पंढरी रायाच्या भेटीसाठी वैष्णवांचा थवा पंढरपूरला वारीसाठी निघाला आहे. त्यात ज्ञानोबा, तुकाराम, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई या संतांची मांदियाळीही पालखी रूपात सहभागी होते, तेव्हा आनंद दुणावतो. या सोहळ्याचा शब्दानुभव घेऊया. वारकरी संप्रदायाचा महामंत्र आहे. गेली 750हून जास्त वर्षे वारी अव्याहतपणे सुरू आहे. भक्तांसाठी दिंडी, भजन, कीर्तन, रिंगण, खेळ यासोबत विविध संतांच्या पालख्यांचे दर्शन घेणे हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आळंदीहून प्रस्थान ठेवलेली श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदी ते पंढरपूर या अखिल विश्वाची उत्पत्ती करणाऱ्या दयाघन पांडुरंगाच्या दर्शनार्थ निघाली आहे. आपणही सगळे या पालखी सोहळ्यात समाविष्ट होतो. आपण प्रत्येकाने अशी भावना करायची की जणू माऊलींची पालखी माझ्या खांद्यावर आहे आणि रामकृष्ण हरीचा गजर करत आपल्या जागेवरून वाया आळंदी ते पंढरपूरला जायचे आहे. कारण या परंपरेचे महाराष्ट्र 750हून अधिक वर्षांपासून अत्यंत निष्ठापूर्वक आणि संपूर्ण समर्पण भावनेने आचरण करत आहे. लाखो वारकरी, हजारो मृदुंग, हजारो वीणे आणि लक्षावधी टाळ घेतलेली पावले जेव्हा पंढरीच्या वाटेने चालतात तेव्हा संपूर्ण विश्व आनंदाने कोंदून जाते. मैलोगणिक तो नामध्वनी पुढे आपल्या कानावर पडत असतो आणि लक्षावधी वारकरी ऊन, पाऊस, वारा, वादळ, तहान भुकेची पर्वा न करता मार्गक्रमण करीत असतात. कायम वाटतं वारी म्हणजे मानवा मानवांमध्ये सलोख्यांचे, प्रेमाचे संबंध निर्माण होऊन अखिल जग सुखी व्हावे, समाधानी व्हावे यासाठी एका उदात्त ध्येयाच्या दिशेने टाकलेले पाऊल म्हणजे वारी. आणि या उच्चतम ध्येयाचा अंगीकार करण्यासाठी व्रतस्थ वृत्तीने झटणारी व्यक्ती म्हणजे वारकरी आहे. वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणे नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं. वारी म्हणजे देवभक्त भेटीतील आतुरता. वारी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवास. वारी म्हणजे जीवशिवाच्या मिलनाची प्रक्रिया.
वारी म्हणजे मनुष्याचा देवत्वाच्या दिशेने चाललेला अखंड प्रवास. वारी म्हणजे देव शोधता शोधता स्वतःच देव होऊन जाणं. वारी म्हणजे वारकऱ्यांचे एकमेकांप्रती जिव्हाळा आणि नातं, जे फक्त युगे 28 उभ्या असणाऱ्या त्या महाराष्ट्राच्या लाडक्या देवतांचे अर्थात पांडुरंगांच्या दर्शनार्थ आहे. वारी हा भगवत भक्तीचा नुसता आविष्कार नसून भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. परब्रह्माला डोळ्यांनी पाहत विवेकाच्या दिशेने होणारी उत्तम वाटचाल म्हणजे पंढरीची वारी. मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेक पाऊल म्हणजे वारी आहे. याच वारीत वारकरी भजन, कीर्तन, ओव्या, अभंग म्हणत पंढरीच्या दिशेने प्रस्थान ठेवतात. आपणही या माध्यमातून एक तरी ओवी अनुभवत या वारीत सामील होण्याचा प्रयत्न करूया. संत साहित्यात हजारो ओव्या आणि अभंग समाविष्ट आहेत. अशाच काही ओव्यांचा वारीच्या निमित्ताने रसास्वाद घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, कोणामुखी ऐसी ऐकेन मी मात, चाल तुझ पंढरीनाथ बोलावितो. मग मी न धरी आस मागील बोबाट, वेगी धरीन वाट माहेराची. निलाजिरे चित्त करीते तळमळ, केदवा देखती मूळ आले डोळे. तुका म्हणे कई भाग्याची उजरी, होईल पंढरी देखावया. अर्थात पंढरीनाथ तुला बोलावितो आहे, तू चल, अशी शुभवार्ता मी कोणाच्या तोंडाने ऐकेन. मग मी संसाराची आशा, अपकीर्तीची भीती न बाळगता सत्वर गतीने पंढरी माहेराची वाट धरीन. माझे चित्त लोकलाजेची पर्वा न करता पंढरीहून पंढरीनाथाचे बोलावणे कधी येईल या आशेने वाटेकरी दृष्टी लावून तळमळत राहिले आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, माझे पंढरी पाहण्याचे सौभाग्य कधी उजळणार काही कळत नाही. हीच त्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी सकल संतांच्या मनातली भावना आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. वारीचे आध्यात्मिक स्वरूप. वारी ही केवळ चालण्याची शारीरिक कृती नाही, ती आहे आत्म्याची एक अंतर्मुख यात्रा. वारीचा प्रत्येक टप्पा म्हणजे एक साधना, प्रत्येक पाऊल म्हणजे नामाचा उच्चार आणि प्रत्येक थांबा म्हणजे परमार्थाचा अभ्यास. वारी म्हणजे संयम. वारकरी ऊन, वारा, पाऊस सहन करत चालतात. हा एक संयमाचा प्रयोग आहे. वारी म्हणजे सेवा. पानपोया, अन्नदान, फळ वाटप यामुळे प्रेमभाव वृद्धिंगत होतो. वारी म्हणजे एकात्मता. जातीपाती, वर्ग, लिंग, भाषा या भिंती इथे गळून पडतात.
संतांची भाविक ओवी आणि अभंग रसग्रहण. नंबर 1, संत निवृत्तीनाथ ओवी. नाथ म्हणे पंढरी पहावी, उभा आहे श्री विठोबा. या ओवीतून निवृत्तीनाथांचे पांडुरंगावरचे सख्यभावाचे दर्शन होते. नंबर 2, मुक्ताबाई ओवी. देवा तुझी माया महाठाई पाहे चोहीकडे. मुक्ताबाईची ही ओवी भक्तांच्या अंतःकरणातील गूढ शोध व्यक्त करते. नंबर 3, संत नामदेव अभंग. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. नामदेवांनी व्यक्त केलेला अद्वैत अनुभव म्हणजे भक्तीचा परमोच्च टप्पा. वारीतील महत्त्वाचे टप्पे आणि चाली. आळंदी ज्ञानेश्वर पालखी प्रस्थान, देहू तुकाराम महाराज पालखी प्रस्थान, सासवड निवृत्तीनाथ थांबा, पुणे बारामती इंदापूर अकलूज आणि पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आगमन. वारी दरवर्षी वेगवेगळ्या दिंड्यांमधून हजारो किलोमीटरचा प्रवास करून लाखो भाविकांना एकत्र आणते. यामध्ये रिंगण सोहळा, फराळ दिंडी, भक्तनिवास, नामस्मरण हे सगळे अनिवार्य भाग असतात. वारी ही जीवनशिक्षा आहे. वारी आपल्याला शिकवते कृतज्ञता, अहंकाराचा त्याग, साधेपणा, सेवाभाव आणि सच्चा भक्तीचा मार्ग. एक ओवी वारीच्या अंतर्मुख भावनेचे प्रतीक. आम्ही जातो आमुच्या गावा, विठोबाच्या रथाची छाया. ही ओवी म्हणजे वारीच्या भक्तिपथावरचा एक संकल्प आहे. निवेदन समाप्त करताना पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राच्या अंतर्करणाची स्पंदनं आहेत. ती केवळ चालत पंढरपूर गाठण्याची घटना नसून ती एक जीवनप्रवास आहे, ज्यामध्ये मनुष्य स्वतःला पारखतो, घडवतो आणि देवत्वाच्या दिशेने उभारतो. वारीचा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक संदर्भ. वारीची सुरुवात कधी झाली? वारीची सुरुवात संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या काळापासून सुरू झाली. संत ज्ञानेश्वर यांची पालखी 1685पासून चालू आहे. माऊलींचा समाधी दिवस आषाढ शुद्ध एकादशी पूर्वीचा. संत तुकाराम यांची पालखी 1820 साली त्यांच्या वंशजांनी श्री नारायण बाबा तुकाराम महाराज सुरू केली.
या दोघांच्या पालख्या म्हणजे दोन भाविक प्रवाह, देहू आणि आळंदी, जे शेवटी पंढरपुरात एकत्र होतात. अभंग व ओव्यांचा रसग्रहण, रसास्वाद. संत नामदेव महाराज अभंग. पंढरीची वाट चाले पावन भक्त. भक्तीने उजळलेली पंढरपूरची वाट म्हणजे मुक्तीचा मार्ग. संत एकनाथ महाराज अभंग. पंढरपूर नगरी येई पहावया, करीती भक्त मोठी यात्रा. एकनाथ महाराज वारीत सहभागी होत असत आणि भक्तांची सेवा करीत. वारीचे सामाजिक मूल्य आणि समता संदेश. वारी हा केवळ धर्मनिष्ठांचा प्रवास नाही, तर तो समाज सुधारणेचा मार्ग आहे. संतांनी वारीद्वारे दिला जातीभेदाचा निषेध, सामाजिक समता आणि बंधुता, स्त्री सन्मान, पर्यावरण प्रेम, पाणपोया स्वच्छता दिंडी. वारकरी संप्रदायात संत सावतामाळी, संत चोखामेळा, संत बहिणाबाई, संत कान्होपात्रा यांचा समावेश हे त्यांचं स्पष्ट उदाहरण आहे. ही एक लोकसंग्रहाची, समतेची आणि प्रेमाची चळवळ आहे. वारीतील काही विशेष गोष्टी, घटक आणि माहिती. रिंगण, पालखीभोवती घोड्यांचे आणि वारकऱ्यांचे वर्तुळ नृत्य. फराळ दिंडी, वाटेत भक्तांसाठी अन्नदान करणारी दिंडी. पानपोया सेवा, उन्हाळ्यात यात्रेकरूंना पाणी देणाऱ्या दिंड्या. चोखा मेळा मेट, दलित संत चोखोबा यांचा मेट, सामाजिक समतेचा प्रतीक. अंतिम विचार. वारी ही एक लोकसत्ता आहे. तिचा नेता कोणी नाही, पण तिचा प्रभाव सर्वत्र आहे. ती निष्ठेने चालणाऱ्यांची आहे, श्रद्धेने उभी राहिलेली आहे आणि संतांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली आहे. वारीचा सामाजिक, नैतिक व आध्यात्मिक प्रभाव. सामाजिक समता. कोणतीही जात, धर्म, वंश, वर्ग यांचं बंधन नाही. स्त्रिया, दलित, शेतकरी, नागरिक सर्वजण एकत्र सहभागी. संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई यांसारख्या स्त्रियांमुळे स्त्री सशक्तीकरणाचं प्रतीक. पर्यावरण संवर्धन. वारी ही एक ग्रीन चळवळ बनते आहे. स्वच्छता दिंडी, कचरामुक्त वारी, प्लास्टिकमुक्त वारी या उपक्रमांचा समावेश. आत्मोन्नती. वारकऱ्यांचे जीवन तात्विक विचारांनी भरलेलं असतं. हरिपाठ, दासबोध, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा यांचा नियमित अभ्यास.
पंढरपूरच्या विठोबा रखुमाई मंदिराचा इतिहास. हे मंदिर सुमारे 1000 वर्षे जुने असून होयसळ, चालुक्य आणि यादवकालीन स्थापत्यशैलीत बांधले गेले आहे. याला दक्षिण काशी असंही म्हटलं जातं. चोखामेळा समाधी मंदिर, संत नामदेव पायरी, संत पुंडलिक मूळ स्थान हेही जवळच आहे. वारीचा सामाजिक, नैतिक व आध्यात्मिक प्रभाव. सामाजिक समता. वारी ही लोकशाहीचा आणि समतेचा जिवंत अनुभव आहे. जातीपाती, लिंग, आर्थिक स्तर, शिक्षण या सर्व भेदांच्या पलीकडे जाऊन लोक एकत्र चालतात. वारीमध्ये कुठलाही सामाजिक अहंकार राहत नाही. सगळे वारकरी म्हणूनच एकाच ओळखीत सामील होतात. संत रविदास, संत चोखामेळा यांसारख्या संतांनी सामाजिक समतेने आणि अस्पृश्यता निवारणाचे कार्य घडवले. स्त्री सशक्तीकरण. संत बहिणाबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा यांसारख्या स्त्रियांनी अध्यात्म, विचार आणि भक्तीच्या प्रवाहात भाग घेता येतो हे दाखवून दिलं. आजही अनेक महिला दिंड्यांचे नेतृत्व करतात, कीर्तन करतात व प्रवचन देतात. पर्यावरण संवर्धन. लाखो लोक चालत जात असल्याने प्रदूषण कमी होते. दरवर्षी पर्यावरण पूरक उपक्रम राबवले जातात. प्लास्टिक मुक्त वारी, स्वच्छता दिंडी, वृक्षारोपण, शेतीविषयक जनजागृती. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.